बदलापूर शहरात अनेक घोटाळे उघडकीस आले. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातसुद्धा पैसे खाल्ल्याचे प्रकरण उघडकीस आले. त्यात काही दिवसांपूर्वी वडवली स्मशानभूमीत कचऱ्यापासून गॅस आणि त्यातून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्पात एक विद्युत दिवासुद्धा न पेटवता सुमारे दोन कोटी रुपयांची पोळी भाजून घेतली. परळीत ज्याप्रमाणे औष्णिक वीज निर्मिती केंद्रातून निघणाऱ्या राखेवर वाल्मिक कराड तयार झाले, तसेच बदलापूर शहरातील वॉर्डनिहाय कचरा ठेकेदारीतून छोटे छोटे वाल्मिक कराड कोण अशी चर्चा शहरात सुरू झाली. सुमारे तीन वर्षापूर्वी या वार्षिक सफाई ठेकेदारीची निविदा संपुष्टात आली असून त्यांना मुदतवाढ दिली जात आहे आणि यासाठी शहरातील प्रमुख पक्ष चिडीचूप आहेत. या कचरा ठेकेदारीत काही माजी नगरसेवक सहभागी झाले आहेत असे पालिका प्रशासनाकडून नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले गेले. सध्याचे ठेकेदार आवश्यक सफाई कामगार ठेवत नाही, तसेच घंटागाडीच्या फेऱ्या देखील होत नाहीत. त्यामुळे कचरा पुरेसा उचलला जात नसल्याने विभागातील कचरा वाहतूक खर्च वाचवून जास्त नफा मिळवण्यासाठी विविध चुकीचे प्रकार केले जात आहेत. यामध्ये कचरा डम्पिंग ग्राउंडवर वाहून नेला जात नाही, तर तो आसपासच्या आडमार्गात टाकला जातो. वेळेवर कचरा घंटागाडीतून घरोघरी गोळा केला जात नाही, त्यामुळे नागरिक कचरा कुठेही टाकतात. शहरात त्यामुळे अनेक ठिकाणी कचरा साचत असल्याने नागरिकांना नाहक त्रास होतोय आणि याबाबत आमदार किसन कथोरे काय भूमिका घेतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. नवीन निविदा प्रक्रिया सुरू करण्यास प्रशासक मारुती गायकवाड यांनी भाग पाडून आमदार किसन कथोरे यांनी या भ्रष्टाचार प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात येत आहे. आपल्या विभागातील कचरा ठेकेदारी करणारा कोण आहे हे आपल्याला माहीत आहे का? तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.